नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नंदुरबारच्या कैलासवासी इंदुबाई बाबुगिरी गोसावी सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालयाच्या वतीने स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यानमाला, प्रश्नमंजुषा स्पर्धा तसेच वाचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. व्याख्यानमाला आणि प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचे उद्घाटन नंदुरबार नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक ॲडव्होकेट राहूबाबा मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे, राकेश कलाल, प्रवीण पाटील, डॉक्टर उमेश शिंदे यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर नरेंद्र गोसावी उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर उमेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे यांनी स्वामी विवेकानंदांचे व्यक्तिमत्व आणि विचार या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. तत्पूर्वी ग्रंथपाल रुपाली पाटील यांनी प्रास्ताविक केले. उद्घाटक व प्रमुख अतिथी यांना ग्रंथभेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रश्नमंजुषा स्पर्धा माध्यमिक व महाविद्यालयीन गटात घेण्यात आली. यावेळी स्पर्धेचे दृकश्राव्य प्रक्षेपण तंत्रज्ञ म्हणून जितेंद्र राजपूत, सूत्रसंचलन डॉक्टर दिनेश देवरे यांनी तर दीपाली पाटील आणि धर्मेंद्र भारती यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. विजेत्यांना रोख बक्षिसे, ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. दुसऱ्या दिवशी वाचक मेळाव्याचे उद्घाटन सुनील भदाने, BD Gosavi यांच्या हस्ते करण्यात आले. स्वामी विवेकानंदाचे कार्य आणि विचार यावर ज्येष्ठ साहित्यिक निंबाजीराव बागुल यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शुभांगिनी गोसावी, संगीता लखोटिया, महेंद्र पाटील, नरेंद्र शिरोडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. सत्कार मूर्ती डॉक्टर राहुल कुमार महिरे, ग्रंथमित्र धुळे यांना महाराष्ट्र शासनाचा ग्रंथमित्र पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रंथभेट, शाल, सन्मानचिन्ह, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन वाचनालयाच्या वतीने प्राचार्य डॉक्टर नरेंद्र गोसावी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. डॉक्टर महिरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना उपस्थित वाचक वर्गास आपल्या व्याख्यानाद्वारे मार्गदर्शन केले. ग्रंथालयात उपलब्ध वाचन साहित्याचा सर्व सभासद, वाचक तसेच नागरिकांनी लाभ घ्यावा असे यावेळी आवाहन करण्यात आले. प्राध्यापक ST Moravkar, Ravindra Patil, Zuresh Gosavi, Yogesh मराठे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सोनाली जगताप यांनी उपस्थितांचे आभार मानले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नंदुरबार. धन्यवाद.
नवनिर्वाचित नगरसेवक श्री राहूबाबा मोरे, डॉक्टर दत्ता परदेशी तसेच प्राध्यापक डॉक्टर संजय शिंदे, श्री राकेश कलाल sir, advocate Pravin Patil sir, doctor Rahul Kumar Mahir आणि मान्यवर सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण या ठिकाणी स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यानिमित्त जमलेले आहोत. आदरणीय गोसावी सर यांनी 1 ऑगस्ट 1999 रोजी त्यांच्या मातोश्री कैलासवासी इंदुबाई गोसावी यांच्या स्मृतीर्थ या वाचनालयाची स्थापना केली होती. आज या वाचनालयाला 26 वर्ष पूर्ण झाली. अजून 37व्या वर्षी यशस्वी पदार्पण केले आहे. मला आपणास सांगण्यात विशेष आनंद होत आहे की आमच्या वाचनालयात एकूण 17,478 एवढी ग्रंथसंपदा उपलब्ध आहे. या ग्रंथसंपदेत काव्यसंग्रह, नाटक, बोधकथा, धार्मिक कथा इत्यादी अनेक प्रकारचे ग्रंथ वाचकांसाठी उपलब्ध आहेत.
सदा हमारे सिर पर तेरा हाथ रहे, हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। खुशियों का हो जीवन में आयाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु। हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। खुशियों का हो जीवन में आयाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु। मिलकर इस धरती को चमन बनाए हम। गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। मिलकर इस धरती को चमन बनाए हम। गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। हाँ, गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। यही हमारा हो हरदम पैगाम प्रभु, करते हैं हम शुरुआत।